नमस्कार, मी राजू दारकुंडे, मी बहिरवाडी येथील रहिवासी आहे. मी कर्डिले साहेबांचा पहिल्या आमदारकीपासून कार्यकर्ता आहे. मी सर्वसामान्य कुटुंबातला एक माणूस, 15 ते 20 गुंठे जमीन असलेला मी एक कार्यकर्ता आहे. कर्डिले साहेबांसारख्या माणसाने माझ्यासारख्या माणसाला तालुक्यामध्ये जी आज, जिल्ह्यामध्ये जी आज ओळख निर्माण करायचं काम माझ्या नेत्याने केलं, हे कुणीच करू शकलं नाही. कर्डिले साहेबांसारखं सर्व समाजातील सर्व स्तरातील नागरिकांवरती प्रेम करायचे फक्त एकच नेत्याने केलं, ते म्हणजे कर्डिले साहेब. 25-30 वर्षाच्या कार्यकाळामध्ये कर्डिले साहेबांनी दीपावलीच्या दुसऱ्या दिवशीचा फराळाचा कार्यक्रम न चुकता ते दरवर्षी आयोजित करायचे. महिला बचत गट, छोट्याले मुलं, तरुण महाराज मंडळी या सर्व नागरिकांसाठी साहेबांची कायम तळमळ असायची. माझ्यासारख्या गरीब कुटुंबातल्या माणसाला साहेबांनी तालुक्याच्या उपाध्यक्षपदी बसवलं भारतीय जनता पार्टीच्या. त्याच्यानंतर माझी तालुक्यात अनेक ठिकाणी ओळख निर्माण करायचं काम साहेबांमुळे झालं. त्यानंतर कर्डिले साहेबांनी माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्याला संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या तालुका अध्यक्षपदी बसवलं. हे फक्त साहेबच करू शकतात. साहेब जाण्याने जी काही कार्यकर्त्यामध्ये आमच्यामध्ये दुःख झालं, अक्षयदादाला जे दुःख झालं, त्यांच्या परिवाराला जे दुःख झालं, या दुःखातून सावरण्याची परमेश्वर त्यांना सद्गती देवो. आणि यानंतर ज्या पद्धतीने आमचे सर्व कार्यकर्ते तालुक्यातले, जिल्ह्यातले कर्डिले साहेबावरती प्रेम करायचे, त्याच पद्धतीने आम्ही सर्वजण इथून पुढच्या काळामध्ये प्रेम करणार आहोत. असे सर्व प्रमुख आमचे कार्यकर्ते, पहिल्या फळीतले कार्यकर्ते, सकाळीच आमची जेऊरमध्ये ग्रामसभा झाली, त्याच्यामध्ये आम्ही असंच आवाहन केलंय, अक्षयदादाला आपल्याला साहेबांच्या जागेवर पाहायचंय. पोटनिवडणूक लागणार आहे थोड्या दिवसामध्ये. त्या पोटनिवडणुकीमध्ये मी विरोधकांना तर असं आवाहन करू इच्छितो की अक्षयदादा बिनविरोध आमदार झाले पाहिजेत. खऱ्या अर्थाने तीच दादांना, साहेबांना दादांच्या रूपाने श्रद्धांजली होऊ शकेल. सर्व कार्यकर्त्यांची हीच भावना आहे की निवडणूक विधानसभेची सर्व मोठे नेते मंडळींनी ही बिनविरोध होणं अत्यंत आवश्यक आहे. हेच साहेबांना 95 पासून आमदार झाले, त्यांनी जनतेची जे कामं केले, या रूपाने साहेबांना ही श्रद्धांजली ठरू शकेल. आणि अक्षयदादा तर आमदार करणारच येतं, पण बिनविरोध झालं ना तर ही खूप चांगली गोष्ट घडेल. सगळे आमचे पहिल्या फळीतले कार्यकर्ते आहेत, मार्केट कमिटीचे संचालक आहेत, जिल्हा परिषदचे आजी माजी पदाधिकारी आहेत, प्रत्येक गावातले सरपंच आहेत. तळागाळापर्यंत साहेबांनी जे काम केलं, या कामाची पावती म्हणून दादांना आपल्याला आमदार झालेलं पाहायचं आहे आणि ही खरी साहेबांना श्रद्धांजली असेल. मी अत्यंत भावनिक आहे, मला जास्त बोलण्यासारखं खूप आहे, पण ही वेळ बोलण्याची नाही आहे. ज्या वेळेला बोलण्याची वेळ येईल, आम्ही निश्चितप्रमाणे त्यावेळेला बोलू. धन्यवाद. साहेबांना चांगली जागा स्वर्गामध्ये मिळो अशी मी परमेश्वराकडे प्रार्थना करतो. धन्यवाद.